सर्वच क्षेत्रात स्पर्धा वाढली आहे, पण प्रामाणिक कठोर मेहनत घेणारे नेहमीच यशस्वी होतात. सातत्यानं मेहनत घेण्याची क्षमता खेळाडूंमध्ये अधिक असते, त्यामुळे ध्येय गाठेपर्यंत जिद्द सोडता कामा नये, असा सल्ला सेवानिवृत्त कॅप्टन रामकृष्ण शेंडे यांनी दिला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं लष्करात निवड झालेल्या फुटबॉलपटूंच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं लष्करात निवड झालेल्या फुटबॉलपटूंचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ फुटबॉलपटू महादेव पाटील होते. गडहिंग्लज युनायटेडमार्फत चालवलेल्या गारगोटी फुटबॉल असोसिएशन प्रशिक्षण केंद्रातील फुटबॉलपटूंची लष्करातील निवड अभिमानास्पद असल्याचं प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांनी सांगितलं. युनायटेड संस्थेच्या वतीनं खेळाडूंच्या विकासासाठी राबवले जाणारे उपक्रम स्तुत्य असल्याचं सेवानिवृत्त कॅप्टन रामकृष्ण शेंडे यांनी नमूद केलं. गारगोटी आणि भडगाव केंद्रातील मार्गदर्शनामुळे ग्रामीण भागातील अनेक खेळाडूंना दिशा मिळेल, त्याचा खेळाडूंनी लाभ उठवायला हवा, असं आवाहनही शेंडे यांनी केलं. जय जवान जय किसान फाउंडेशनचे अध्यक्ष कुमार पाटील यांनी खेळाडूंसाठी लष्करातील संधीची माहिती मनोगतातून दिली. लष्करात निवड झाल्याबद्दल इंद्रसेन केसरकर, आकाश कासार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महेश हसुरे, तानाजी देवेकर, सौरभ जाधव, सागर पोवार, सुलतान शेख, अभिजित चव्हाण, उदय पुजारी यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.